पच्चीस ट्रैक्टर को मजा है क्या मुझे?
अरे और भी है पीछे, रुको ना.
पच्चीस ट्रैक्टर।
अब खत्म हो गया, अब जिप्सी आ गई ना, खत्म.
आज आम्हाला सकाळी पाच वाजता एक गुप्त न्यूज भेटली होती. त्या न्यूजच्या अनुषंगाने आम्ही मी एक तलाठी घेऊन आम्ही टू व्हीलरवरती एका छुप्या मार्गाने हल्ल्या घाटापर्यंत आलो. आम्हाला रस्त्यामध्ये बरेचसे ट्रॅक्टर मिळत गेले, तर पहिला ट्रॅक्टर जो सापडला त्याची चावी आणि मोबाईल जप्त करून त्यांना त्यालाच परत घेऊन असं रस्त्यामध्ये मिळालेल्या प्रत्येक ट्रॅक्टरमधल्या प्रत्येक ड्रायव्हरला त्याची चावी आणि मोबाईल जप्त करून असं घेत जाऊन आम्ही जवळपास आज चोवीस ट्रॅक्टर जप्त केले. त्यापैकी तेवीस ट्रॅक्टर इथे तलाठी ऑफिसला आता जमा केलेले आहेत आणि इथून पुढे त्यांची त्यांना नोटीस देणे, त्यांची हिअरिंग घेणे आणि ते पूर्ण फाईन भरून घेणे याची कारवाई केली जाईल.